शहरातील गावठा परिसरातील मारुती मंदिराजवळ असलेल्या कुमार मेन्सवेअर या कापड दुकानाला गुरुवार दिनांक 4 जानेवारी रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. त्यात दुकानातील कपडे, फर्निचर आदी जळून खाक झाल्याने या आगीत हजारो रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. सिन्नर शहरातील गावठा भागात घोटी रोडवर मारुती मंदिराजवळ असलेल्या नाशिक येथील कापड व्यापाऱ्याचे कुमार मेन्सवेअर नावाचे कापड दुकान असून गुरुवारी रात्री 8च्या सुमारास बंद असलेल्या दुकानात शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. त्यामुळे दुकानातील कापडाने पेट घेतल्याने आगीने रौद्ररूप धारण केले. सदरची बाब परिसरातील रहिवासी व व्यावसायिकांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ नगरपालिकेच्या अग्निशामक दलाला माहिती कळवली. माहिती मिळताच नगरपालिकेचे कर्मचारी अग्निशामक बंबासह घटनास्थळी हजर झाले. आगीचे रौद्ररूप पाहता औद्योगिक वसाहतीतील अग्निशामक बंबालाही घटनास्थळी पाचारण करण्यात आले. सुमारे अर्ध्या तासाच्या प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले. मात्र तोपर्यंत दुकानातील कपडे व फर्निचर जळून खाक झाले होते. या आगीत हजारो रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. SN न्यूजसाठी शंतनू कोरडे.